नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आलो मी पेनवाशीला मोठ्या भावाकडे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि गेल्या वर्षी आलतो आणि गेल्या वर्षी खूप छान व्हिडिओ बनवलेली आणि फुल सपोर्ट केला तुम्ही. याही वर्षी सपोर्ट करा. आणि गेल्या वर्षीचं पण डेकोरेशन खूप छान होतं, याही वर्षीचं खूप छान आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. चला, आरतीची वेळ झालेली आहे, जाऊया तिथं ओरडल.
तुझ्याच नावाचा भक्तीचा भावाचा जल्लोष जागर ओठी. चौफेर घुमतो या ढोलाचा आवाज तुझ्याच स्वागतासाठी. थाट न्यारा तुझा, मोठा तोरा तुझा, तव आशिष राहू दे पाठी. तिन्ही लोकी तुझा गाजा बाजा, दिल्या हाकेला धावतो राजा. हात पाठीशी राही कृपेचा, देव नवसाला पावतो माझा. तिन्ही लोकी तुझा गाजा बाजा, दिल्या हाकेला धावतो राजा. हात पाठीशी राही कृपेचा, देव नवसाला पावतो माझा. थाट न्यारा तुझा, मोठा तोरा तुझा, तव आशिष राहू दे पाठी. तव मायेची लागली आस, सुख येऊ दे आता भरास. रंगी तुझ्याच रंगला दास देह अर्पुनी केली अरास. हात न्यारा तुझा मोठा तोरा तुझा, तव आशिष राहू दे पाठी.
नैवेद्यम समर्पयामि. हे पण ठेवू ना प्रसाद?
हो हो.
हा, हे पण दे.
आहे थांब. हा, खोबऱ्याचे आहेत ना?
चला, नाश्ता आलाय.
जा नाश्त्याला जा. ए जा नाश्त्याला जा.
अरे बाप रे, हे का दाबिली? दाबिले काय वडापाव?
नको.
हो हो, जिजू काय काय?
होय, काय पाहिजे ते?
समोसा आहे, वडापाव.
वडापाव, दाबेली, समोसा.
दाबेली पण आणले.
आहे बघ. कोणा पाहिजे ते? आज आपली पार्टी
चला सुरुवात करू. चला इथं बसू.
काय घेतो? नाही घे ना, अखंड घे.
बसा.
एकाने बंद करायची, एकाने चालू करायची हो व्हिडिओ.
तू खा.
एका घुसू नका.
काय?
हे घे वडापाव.
एक एक.
तुला तुम्हाला काय पाहिजे?
आई या, चल दादा.
मेरे को दाबेली दो.
सगळ्यांना घेऊन दे.
दाबेली द्या मला.
एक दाबेली आहे बघ, एकच आहे आता.
हे ह्या.
हा, थांब, थांब. दाबेली दे.
इकडं बघ, इकडं बघ. अरे वा, लय भारी दिसतंय.
घे, डबल डबल वडापाव.
ए तू नाही करणार वडापाव, दाबेली घे ना बस. अशी वडापाव.
वडापाव खाशील का?
नाही दाबेली खा.
नका करू तिला.
हा, बघ. नाही करणार ती पाव खाईल.
हे घे.
नाश्ता आलेला आहे. दाबेली, समोसा, अजून काय? वडापाव.
वडापाव, समोसा.
ए ये.
कोण खातंय? घ्या घ्या, एकेकाने घ्या.
वडापाव.
कोण घेतंय?
काका, तुम्हाला वडापाव दाबेली द्या.
चला आता नाश्ता करून घेऊ.
घ्या.
दाबेली घेऊ आपण, दाबेली. बाप रे, किती मोठे आहे.
तिकडं जरा मध्ये. आई तुला वडापाव पाहिजे तर वडापाव आहे.
ए, तुला काय?
हा दादा, एक आहे दाबेली आहे.
मग घे ना, तुला काय पाहिजे?
दाबेली मस्त आहे का रे?
ग्लास घे कुठे ग्लास? सगळ्यांना दे ग्लास. नाही तर जाते. नाही, ते नाही खात.
आणि तुला काय वडापाव का काय?
नाही नाही खाणार.
उडतोय.
का? बर.
हा आणि नाश्ता झालाय, आता जेवणाची तयारी चालू आहे. अरे विवेक काय करतोय?
भरलेली भेंडी, मसाला भेंडी.
मसाला भेंडी.
या.
अरे भारी, त्या साईडला एकदम बारीक चिरलेले. लांबी पुसू का?
नाही नाही, राहू दे.
या साईडला काय?
मूग.
मुगाची भाजी. चला कंटिन्यू. एक मिनिट.
किती लावावं लागेल? आरती किती असतात?
आता मित्रांनो जाऊया आपण. 1.5 दिवसाचा गणपती असतो वाशी गावामध्ये, बारक्या मामाच्या इथे, तिथं चाललो आहे. चला जाऊया. मामाच्या इथं आलोय दर्शनाला. चल नको, चल चला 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 चला. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया. हा बस फोटो काढतोय. गणपती बाप्पा. हे आईचे आई वडील, माझ्या आईचे आई वडील. हो हो, 2 मिनिटं थांब, व्हिडिओ शूटिंग काढतोय. मामा ASI Ganesh Chandane कुलदैवत.
चंदने कुटुंब कुलदेवत. चला द्या या हार दे. इकडे बघा, घरातून बाहेर निघलं ना समोरच देऊळ आहे जगदंबा मातेचं. हे बघा, जगदंबा मातेचं देऊळ आहे. थोडा टायमात आपण जाऊ, थोडं थांबू आणि नंतर जाऊया दर्शन घ्यायला जगदंबा मातेचं. तुम्हाला दाखवतो. परत जाऊ. जगदंबा माते की जय. जय चला हे सगळं हे बजरंग परमेश्वर. श्री गणेश, श्री भवानी जगदंबा माता मंदिर वाशी. हो आलो. हे आहे जगदंबा परमेश्वर. जगदंबा माते की जय. जगदंबा माते की जय. मित्रांनो, जेवणाची वेळ झालेली आहे.
हे झाकणात तोडतो. 2 मिनिटं थांबा.
अरे बाबा, यायचं का नंतर?
मी बोलवेन तेव्हा या. 2 मिनिटं थांबा.
2 मिनिटं थांबा. स्पेशल जेवण आहे का? जेवून घेऊया. रात्र झाली.
ए पोरांनो, जेवायचंय तुम्हाला?
बापरे. हो हो, घेतो घेतो, थांब.
ए जेवायचंय?
Okay okay.
हो, जेवलेत का?
ए बोलो ना आता सगळ्यांना जेवला. आम्हालाच लेट झाले.
कुठे जेव पटकन.
आम्ही बाहेर गेलतो, आम्हाला लेट झालं. आता जेवायला बसलोय. ए चला जेवायला या. ए विवेक ये ना.
चला बसा तिथं.
असं वाटत
जाण्याच्या इच्छेत नको.
भाऊजी जेवले तुम्ही? या ना, बसा ना.
जेवायला बसा.
वहिनी जेवण मस्त आलंय.
छान झालंय.
छान छान.
Thank you thank you. भेंडीची भाजी.
सगळे जेवायला बसले, आपण पण जेवण घेऊया.
पास कर दे ना, पास कर दे.
हा
मोदक कोणाला देऊ?
मामी काय बोलता? निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी देव कृपादयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी कंठे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न प्रतिपरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी मोती जय जया, हिरे जडी मोग शोभ शोभरा, रंजोते कपोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मंगल वंदना, वक्रतुंड त्रिनयना, दास माझा वाटवारे सगना, संकष्टी पावावे निवारे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवकर विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषय काळ त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, हे दुनिया आहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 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 गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. ए दादा,
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती या.
सजविली भारी हिऱ्या मोत्यानी मूर्ती आज गणरायाची. ढोल ताशाचा गजर होतय स्वारी आवड तुला उंदराची. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करुनी दुर्वा वाहिला मी चरणावरी. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करुनी दुर्वा वाहिला मी चरणावरी. सुख करता माझा, सुख करता माझा, सुख करता माझा गणपती तू. सुख करता माझा, सुख करता माझा, सुख करता माझा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये. सागर सारा उचलून हसतय रूप तुझं छळतय मनामध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये. सागर सारा उचलून हसतय रूप तुझं छळतय मनामध्ये.
मोरया,
विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू.
मोरया. चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मित्रांनो बाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.